ही Sangliwadiमधले नवीन शाळा आहे, नवीन शाळा बांधलेली होती, अजून या शाळेचं उद्घाटन झालेलं नाही आहे. परिस्थिती दाखवतो बघा, लाखो करोड रुपये खर्च करायचे आणि परिस्थिती काय आहे हे तुम्ही बघा. नऊ नंबर आणि पस्तीस नंबर ह्या शाळेचे हे वर्ग, हे संपूर्ण ही परिस्थिती आहे. हे बघा, या ठिकाणी पत्ते खेळायची व्यवस्था केलेली आहे लोकांनी, दारू पिण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे, सर्व खिडक्या वगैरे सगळं काढून दिलंय. अजून या शाळेचं उद्घाटन झालेलं नाही. बघा, महानगरपालिका आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं, हे तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणच्या फरशा नेलेल्या आहेत, या ठिकाणचे सगळे दार खिडक्या सगळं काय नेलेलं आहे. आणि आत्ता ह्या शाळेमध्ये उद्घाटन करण्यापूर्वी ही अवस्था ही निर्माण केलेली आहे. महानगरपालिकेची वास्तू ही वास्तू आओ जाओ घर तुम्हाला कोणाला लागेल तिथं घेऊन जावा किंवा दारूचे अड्डे म्हणून केलीत का? आज या ठिकाणी शिक्ष हे विद्यार्थी शिकतात, या विद्यार्थ्यांनी काय आदर्श घ्यायचा, काय आदर्श घ्यायचा? अजून सुद्धा या बिल्डिंगच्या वरती आता आपण आहोत, या बिल्डिंगच्या वरती ही शाळा चालू करल्या करायच्या अगोदरच नवीन वर्ग नवीन वर्ग वरती बांधलेले आहेत आणि वरती नवीन वर्ग बांधून त्या ठिकाणी आता सात वर्ग भरले जातात, इयत्ता सातवी पर्यंतचे. पण मूळ वास्तू ज्याचा खालचा ग्राउंड फ्लोअर हा नवीन बांधलेला उद्घाटनापूर्वीच अशा अवस्थेत आलेला आहे. तर मी महानगरपालिकेला विचारतो की आपले पैसे आपले नाही आपल्या बाचे समजून असे जर पैसे वाया घालवा लागलो आपण तर नागरिकांच्या सुखसुविधा होणार कशा? का फक्त अधिकाऱ्यांच्याच सुखसुविधा होणार, असा मला प्रश्न पडलेला आहे. तर वरचा फ्लोअर तुम्ही या ठिकाणी येऊन बघा म्हणजे लक्षात येईल. हे मुलांचं संडास बाथरूम आहे, बघा याची अवस्था काय केलेली आहे. याचं उद्घाटन झालेलं नाहीये, याचे पैसे फक्त सगळे जणींनी मिळवलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरनं पैसे घेतलेले आहेत, उद्घाटन अजून नाहीये. आता तर उद्घाटनापूर्वी खालची ग्राउंड फ्लोअरची जागा विद्यार्थ्यांना खेळायला एवढं मैदान असताना, इथं दोन तीन एकर जमीन असताना हे बघा एवढ्या छोट्याशा व्हरांड्यामध्ये या मुलांना अशा पद्धतीने ही शाळा बांधून दिली. म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी ह्या कंजेस्टेड जागेमध्ये शिकायचं आणि ग्रा-, ग्राउंड फ्लोअरची एवढी मोठी शाळा ही मात्र उद्घाटनाच्या अगोदरच हे जी वाईट परिस्थिती केली. आता या ठिकाणी ही नवीन शाळा आहे, याची अवस्था काय केली बघा. हे फॅन हे फॅन कागदाचे आहेत का कशाचे आहेत हे कॉन्ट्रॅक्टरलाच माहीत. हे बघा, हे फॅन हे फॅन आहेत का कागद आहे? हे विद्यार्थी शिकतात तिथं हे वायरिंग हे कसं, याला या विद्यार्थ्यांनी काय आदर्श घ्यायचा? तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष द्यावं असे मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगतो की ज्यांच्या ताब्यात हे वास्तू आहे त्यांनी या शाळेची डागडुगी व्यवस्थित करावी आणि विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्यावे, हीच माझ्या रोज एक नवीन विषय या चॅनलच्या वतीनं माझी विनंती आहे. धन्यवाद.